अध्यक्ष, पाणी पुरवठा संघटना, जिल्हा शाखा नांदेड. राज्यातील पाणी पुरवठा विभागातील जल जीवन मिशन योजनेचे कमीत कमी 12,000 कोटी रुपये थकलेले आहेत. आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये 150 कोटी ते 200 कोटीच्या जवळपास बिले थकलेली आहेत. गेल्या दीड वर्षापासून सर्व कंत्राटदार कामाच्या व्यापामुळे एकही रुपया अजून दीड वर्षापासून मिळालेला नाही. त्यामुळे सर्वच कंत्राटदार मेटाकुटीला आलेले आहेत. पाईपवाले, सिमेंट, लेबर या सर्व लोकांचे पैसे दीड वर्ष म्हणजे आज देतो, उद्या देतो, परवा देतो असं करीत आम्ही मार्च पर्यंत देऊ असं सांगितलं होतं. मार्चही गेलं, पुन्हा एक वर्ष संपल्याच्या नंतर परत अजून 4 महिने संपले तरी शासन आम्हाला पैसे देण्याचा मार्ग घेत नाही, नाव घेत नाही. तरी मला शासनाला एवढी विनंती करायची आहे, प्रशासन आज देतो उद्या देतो म्हणून वेळ काढूपणा करून हात वर करत आहे. तरी आम्हाला जर ह्या 8 दिवसात 10 दिवसात जर बिले नाही मिळाले तर आम्हाला आझाद मैदानावर उपोषण, आमरण उपोषण केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. कमीत कमी नांदेड जिल्ह्यामध्ये 150 लोक आहेत पाणी पुरवठा विभागातले, 150 कॉन्ट्रॅक्टर आहेत. आज नाही, नाही, दीड वर्षापासून कोणालाच भेटलेलं नाही. दीड वर्षापासून निधीच आला नाही दीड वर्षापासून. आणि आता एवढे कंत्राटदार, परवा सांगलीमध्ये एका आमच्या कंत्राटदार बंधून आत्महत्या, नवतरुण कंत्राटदार होता ते, आणि त्याला लोकांचे देणे असह्य झाले, म्हणजे देऊ शकल नाही. आणि आज देतो, किती दिवस खोटं बोलणार तुम्ही? देणाऱ्याचे पैसे दुकानदार कामगार जर असतील त्याला 8 दिवस, 15 दिवस, 2 महिने, 3 महिने आपण कसं तरी ढकलू माणुसकीनं. एक एक वर्ष जाऊन जरी शासन जर त्याला जर पैसे मिळत नसतील कॉन्ट्रॅक्टरला तर त्याला आत्महत्येशिवाय पर्याय उरलेला नव्हता. त्याच्यामुळं त्यांना आत्महत्या केला. तर मला शासनाला अशी विनंती करायची आहे की यापुढे अजून दुसरे कंत्राटदार आत्महत्या करू नयेत म्हणून काळजी घ्यावी. आणि आम्हाला जर आम्हाला जर बिले नाही मिळाले तर आम्ही सामूहिक आत्महत्येची आम्ही शासनाला परवानगी मागणार आहोत. याच्या उपर आता शासनाने ठरवावे की बिल द्यायचे का नाही द्यायचे. बस.
महेश पाटील हंगरगेकर, जिल्हा परिषद पाणी पुरवठा संघटनेचा कार्याध्यक्ष आहे. केंद्र शासनाची जल जीवन मिशन या अंतर्गत संपूर्ण देशामध्ये पाणी पुरवठ्याचे कामं चालू करण्यात आले. लोकसभा इलेक्शनच्या अगोदर ही योजना 2019 2021 पासून सदर योजनेची कामं चालू आहेत. केंद्र शासनाची ही अत्यंत महत्वाकांक्षी योजना होती, जेणेकरून हर घर नल हर घर जल, प्रत्येक घरामध्ये नळाद्वारे पाणी देण्यात यावे. सदर कामे करत असताना केंद्र शासनाची महत्वाकांक्षी योजना म्हणून प्रत्येक कंत्राटदाराने आपले संपूर्ण भांडवल बाजारातून आणलेले सामान, बँकेचा व्याज, बँकेचे पैसे, CC OD जे काही आमचे असते, हे सर्व खर्च करून लोकांना पाणी पाजवण्याचा प्रयत्न केला. कारण रस्त्यात खड्डा असेल तर तुम्हाला बाजूनी गाडी नेता येते, पण पाणी नसेल तर राष्ट्रीय कोणतंही काम होऊ शकत नाही. हा महत्वाकांक्षी प्रकल्प असल्यामुळे आम्ही तन मन धन एकत्र करून लोकांना पाणी पाजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये 1150 गावचे निविदा निघालेल्या होत्या, पैकी
आज पाणी चालू आहे, पण आम्हाला सदर कामाची देयके मिळालेले नाहीत. पाणी पुरवठा विभाग जिल्हा परिषद नांदेडचे 150 कोटीचे देयके प्रलंबित आहेत. कंत्राटदाराचे खिसे रिकामे झालेले आहेत. सरकारने लवकरात लवकर निधी उपलब्ध
नांदेड जिल्ह्यामध्ये सर्व कंत्राटदार बंधू जे सर्व PWD, water supply आणि विविध डिपार्टमेंटला जे आम्ही कामं करतो, त्याच्या आमच्या निधी अभावी जवळपास नांदेड जिल्ह्यामध्ये आमचे आणि महाराष्ट्रामध्ये 1,08,000 कोटी रुपये अडकलेले आहेत. आणि शासनाने आम्हाला म्हणजे नेहमीच खोटे आश्वासन दिले. सर्व डिपार्टमेंटला, जसं पाणी पुरवठा डिपार्टमेंट आहे, PW department आहे, सर्व डिपार्टमेंटने आम्हाला खोटे आश्वासन देऊन आमच्याकडनं कामं करून घेऊन महाराष्ट्राचा विकास तर करून घेतला, पण त्या विकासामध्ये त्यांना अतिशय जनतेने साथ देऊन महायुतीला भरपूर मतांनी निवडून दिलं, पण त्याची जाणीव महायुतीच्या सरकारने आणि मुख्यमंत्री महोदयांनी ठेवली नाही. आणि आज आम्हाला अक्षरशः म्हणजे 10,000, 5,000, 2,000 रुपयाला सुद्धा आम्ही महाग आहोत, डिझेल पेट्रोलला महाग आहोत. तरी आमची विनंती शासनाला, आम्ही वारंवार विनंती केली की बाबा सर, आम्हाला काही ना काही पैसे द्या, जसं तुम्ही नेहमी पैसे देता, एक दोन 10%, 5%, 15% द्या. पण त्यांनी या आमच्या विनंतीला मान दिला नाही आणि वारंवार खोटे आश्वासन देऊन दुसऱ्या कुठल्या त्यांनी योजनेमध्ये ते पैसे वळवले आणि त्या वळवल्यामुळे महाराष्ट्राचा विकास खुटलेला आहे. आणि आज आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत. आज आम्ही लोकशाही मार्गाने हे आंदोलन करत आहोत, पण येणाऱ्या काळात आम्ही आता लोकशाही मार्गाने आंदोलन करत असताना देखील महाराष्ट्रामध्ये काम.